चला मित्रांनो, इकडे आम्ही न्याहारी करायला बसलो आहे. इकडे अंकिता मोठी आहे, हे दोन खाल्लं तरी नाश्ता होऊन जात आहे. आणि इकडे चटणी आहे. चला मित्रांनो, आजचा तुतारी एक्सप्रेसचा प्रवास असेल दादरवरून थेट गावी जाण्यासाठी. तर चला मित्रांनो, माझ्या घराच्या समोरून दिसणारा व्ह्यू बघा, हे बघा. आणि हा माझ्या घराच्या समोर असणारा आमचा गणपती बाप्पाचं मंदिर. गावी बघा, कुठेही आता कॅमेरा फिरवलात ना तर हा असा व्ह्यू दिसेल भारी. आणि हा व्ह्यू तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हे बघा.
चला पाणी
नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज थोडी व्हिडिओ लेट चालू केले, दुपार झाले म्हणजे दीड वाजले असतील. तर मित्रांनो, आज आषाढी ऐकादशी आहे. तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो, आज थोडं लेटच झालं आहे व्हिडिओ चालू, आणखी आज लेटसुद्धा उठलो. बघा, सगळी साफसफाई वगैरे झाली घरातली. आणि इकडे बघा आंघोळी, आत्ता अंकिता आंघोळी करून आले. इकडे सृष्टी बघा खाऊ खायला बसले. इकडे आमचे मामा आहेत. बघा आजचा वातावरण बघा, नेहमीप्रमाणेच प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असतो. ही आमची छोटीशी बाग आहे. चला मित्रांनो, आता चहा वगैरे पिऊया. हे बघा आज चहा आहे.
बाय.
आणि आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे अंकिता, म्हणजे नाश्त्यासाठी.
ते कपडे आहेत ते भिजवा, भिजव.
तर चला मित्रांनो, चहा वगैरे पिऊया.
ते आत्याची साडी वेगळ्या ह्याच्यात टाक, ह्याच्यात शॅम्पूमध्ये.
चला मित्रांनो, इकडे आम्ही बसलो चहा प्यायला, थोडासा नाश्ता वगैरे करू उपासाचा. आणि इकडे अंकिता जाऊन कामं चालू आहेत, कामं संपतच नाही बोलते आज. सगळे कपडे वगैरे घड्या वगैरे घालायचे आहेत, कपडे इथं सुकतच नाही, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. चला मित्रांनो, चहा वगैरे पिऊया, मग आमच्या कामाला लागूया. चहा वगैरे करून मगाशी झाले. आता अंकिता थोडं स्नॅक्स म्हणजे नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये आहे आज म्हणजे उपवास आहे, त्याच्यासाठी काय ते कसले वडे, साबू साबुदाण्याचे वडे बनवते. चला आपण जाऊया किचनमध्ये डायरेक्ट. हे बघा, सृष्टी क्लासला जाणार होती त्यामुळे फटाफट बनवणं चालू केलेलं आहे, आणि ती न खाताच गेली. इकडे अंकिता आहे बघा.
आणि इकडे वडे सोडलेले आहेत आणि इकडे रेडी झालेत. आणि इकडे चटणी आहे खोबऱ्याची. चला मित्रांनो, इकडे आम्ही न्याहारी करायला बसलो आहे. इकडे अंकिता आहे, सुट्टी घेतली आहे खास.
पण माझे कामच नाही होत.
<laughs> काम होत नाही उरकत आहे बोलते. चला मित्रांनो, पटापट न्याहारी वगैरे करून घेऊया. कसं झालं ते टेस्ट पण तुम्हाला सांगतो. आणि वड्याची साईज पण बघा खूप मोठी आहे. हे दोन खाल्लं तरी नाश्ता होऊन जात आहे. आणि इकडे चटणी आहे. चला मित्रांनो, अंकिताने बनवले, अंकिता स्टेट सांगेल कसं आहे तर.
खूप मस्त आलं.
मस्त आलं ना?
चटणी बरोबर तर भारी वाटतंय.
आहे ना?
काय काय जण दह्याबरोबर पण खातात, आपण मला नाही आवडत.
आणि गरम गरम खाण्यात अजून मजा असते ती.
हम्म.
चला मित्रांनो, हे बघा मी पण थोडंसं खातो. चला मित्रांनो, आता उपवास सोडण्याचा टाईम झाला, म्हणजे जेवणाचे चाल जेवणावर चालू आहे. इकडे अंकिता बघा उपवासासाठी जेवण बनवतोय. आज काय स्पेशलमध्ये. आणि इकडे सृष्टी आहे, तिचा रोज डेलीचाच काम, बॉटल भरायचा, पाणी भरायचं वगैरे फ्रीजमध्ये ठेवायचं ते. आणि इकडे अंकिता आहे. काय स्पेशल आहे?
मटर पनीर.
मटर पनीर आजचा स्पेशल मेनू आहे उपवासाचा. तर दर टायमाला आम्ही वालाच्या भाजीशिवाय आम्ही उपवासाला काय बनवायचंच नाही, पण ह्या वर्षी आत्ता ह्या ह्या उपवासाला नाहीच, कारण की आता चाललं आहे, आज रात्री गावी जायचं आहे. ते रेशन कार्डचं हे करायचं आहे, के वाय सी करायची आहे त्यासाठी. आणि इथं आम्ही गेलो होतो पण ते बंद होतं, त्यामुळे झाले नाही इकडे.
बाजराच काढणार.
तर मग आता जायचं आहे, आता निघू बाराच्या ट्रेनला. तर बघूया हे व्हिडिओ स्टॉप करून किंवा ह्याच व्हिडिओला जॉईन करून व्हिडिओ बनवू ट्रॅव्हलिंगचे. ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ काय जास्त बनवता येणार नाही, कारण की अंधार अंधार असं काळोखातून. बघूया, तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघायला भेटेल, गावची एखादी छोटीशी व्हिडिओ बघायला भेटेल. चला मित्रांनो, आता फटाफट जेवण बनवूया आणि मग निघूया. दहा साडेदहा वाजेपर्यंत निघू, इथून ठाण्याला जाऊ. बघूया व्हिडिओ काढायला ती स्टॉप करतो की नवीन व्हिडिओ करतोय ते समजेल तुम्हाला. चला मित्रांनो, आता फटाफट जेवण वगैरे बनवूया, थोडं सांगताला मदत करूया. मित्रांनो, इकडे भाजीची तयारी चालू आहे. अंकिताने पनीर फ्राय करून घेते.
मित्रांनो आता आज घाई आहे, फटाफट फटाफट करायचं आहे, गावी पण जायचं आहे ना, मग घाई होणार आहे. आज अचानक प्लॅनिंग झालं, म्हणजे प्लॅनिंग होतं अगोदर तर, पण हे ॲक्च्युली उद्या बंद होतं रेशन, त्याच्यामुळे कॅन्सल केलं होतं जायचं. पण आज त्यांना फोन केला होता, तर बोलले की नाही के वाय सीसाठी चालू ठेवलं आहे, तुम्ही आलात तर ठीक आहे. बोललो ठीक आहे, जाऊन येतो. फटाफट फटाफट जेवण आता बनवून घेतो. पनीरची भाजी आहे, मला जास्त आवडत नाही, या दोघींनाच जास्त आवडते. मित्रांनो ही तयारी झाली आहे. ही वस्तू कधीपासून हे घेऊन जाईन घेऊन जाईन गावाला असं करतोय, आता फायनली आज घेऊन चाललंय तिला. इकडे एक आपली छोटीशी बॅग, प्रत्येकाचे एक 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 कपडे, अशा दोनच बॅग आहेत छोट्या छोट्या.
इथे
चला मित्रांनो आता फटाफट फटाफट अंकिता पण जेवण बनवून घेईल, थोड्याच वेळात निघू आम्ही जेवण वगैरे. चला मित्रांनो या आता उपवास सोडायला बसलो आहे. तुम्हाला आज उपवास होता, जेवण दाखवतो तुम्हाला.
चपात्या नाही बनवत.
आज चपात्या नाही बनवल्या कारण की मग उशीर होईल, त्यासाठी तिला बोललो नको बनवस. डाळ भात आणि हे ह्याची भाजी आहे पनीरची. पनीर आता खातोय, तुकडा घेऊन बघतो. आणि इकडे या नळ्या तळल्यात. इकडे समोर अंकिता उपवास सोडायला बसले.
जेवायला.
इकडे सृष्टी, तिला आज राहणार नाही कारण की गावी जायचं आहे. भले एक तास एक एक तास झाला, एक तास जरी जायचं झालं तरी एक्सायटेड खूप आहे बघा.
एक्सायटेड आहे खूप.
ती पण जेवायला बसले आमच्यासोबत. चला मित्रांनो जेवूया आता. चालले ते सांगा मला.
तुझं काय
छान झालंय सृष्टी, जेव.
थांबा, मी फक्त भाजी सर.
हम्म, तू शाणी असते मला माहिती आहे, भाजीच पाहिजे तुला. हे बघा फक्त भाजी घेतले, डाळ घेतलेच नाही.
एक नंबर.
हां चला मित्रांनो तर मी सुद्धा जेवतो. भाजी टेस्ट एकदम मस्त आहे, जबरदस्त. चला मित्रांनो आता फटाफट जेवतो, मी निघायचं सुद्धा आहे. आणि आजच गावाला स्पेशल भेट आले, वर्षात ना एकदाच होते ती भाजी अशी आळंबे. आज काय खायला भेटणार नाही, बघूया आता गावी गेल्यावर भेटते काय ते. आज गावाला एक भाऊ गेला होता, त्यासोबत दिले आईने पाठवून. चला मित्रांनो बघूया आपलं नशीब किती हे आहे ते, भेटतंय का नाही ते. चला ते जेवूया फटाफट फटाफट आणि मग निघूया.
मित्रांनो, रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले होते आणि आम्ही ठाण्यामध्ये पोचलो होतो. आणि इकडे ठाण्यामध्ये तुतारीसाठी नंबर लावावा लागतो, ते आम्ही काय लावला नव्हता, मग आम्ही डायरेक्ट लाईनमध्ये उभे राहिलो. आणि तेव्हा गर्दी आम्हाला कमी वाटली. आणि पुढे गाडी येता येता गर्दी वाढेल की नाही वाढणार एवढं काही शक्यता म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं. आणि बघा मित्रांनो, अचानक गर्दी एवढी वाढली गाडी यायच्या टायमाला की विचारू नका. बघा इकडे
ते तिला सांगा दोन मिनिटं पकडायला.
मित्रांनो, आणि आता आपली तुतारी एक्सप्रेस
पुढं माल पब्लिक किती आहे?
आणि याच्यामध्ये आम्ही जनरल डब्यामध्ये आपण प्रवास करणार आहोत आता कोकणात, म्हणजे ठाणा ते वीर हा आमचा प्रवास असेल रात्रीचा. तर बघूया बसायला भेटतोय की नाही भेटणार, ते तर काही शक्यता नाही. तर चला मित्रांनो, आता आपण ठाण्यावरून तुतारी एक्सप्रेस पकडूया आणि आजचा रात्रीचा प्रवास आपण चालू करूया. मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. आणि अचानक ठरलेला प्र प्लॅन आहे, त्याच्यामुळे म्हणजे अचानक म्हणजे आम्ही चाललो होतो खास के वाय सी करण्यासाठी, त्यासाठी आम्हाला गावाला अचानक जावं लागतं आहे. तर चला मित्रांनो, प्रवास करूया. बाय. मित्रांनो, ठाण्यावरून आता गाडी निघाली. बघा असं आहे, अंधार आहे त्यामुळे काही दिसणार नाही जास्त. तर ठाण्यातून गाडी निघाली, गाडी एकदम परफेक्ट टाईमवरती होती. चला मित्रांनो, आता रात्रीचा काय प्रवास दाखवायला संबंध जमणार नाही, जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन ना तुम्हाला, नाहीतर मग डायरेक्ट आता वीरलाच भेट. चला मित्रांनो, आता उतरलं आहे वीर स्टेशनला. चला आता चाललं आहे सगळे. तुमच्या गावातले मित्रमंडळीसुद्धा भेटले थोडेफार. ही इकडे गाडी निघाली आता, तुतारी एक्सप्रेस चालली, तुतारी एक्सप्रेस. आणि आमचं स्टेशन वीर. गाडी चालली आम्हाला सोडून, वीर स्टेशनला उतरलो. चला मित्रांनो, स्टेशनला बाय बाय करून निघालो होता वीरला. तुम्हाला वीर स्टेशन दाखवतो, काय भारी बनवलं एकदम. मित्रांनो, वीर स्टेशन काय भारी बनवलं आहे, एक नंबर.
एक नंबर बनवलं आहे. ते भरपूर स्टेशन बनले तसे व्यवस्थित. चला, आणि आमचा रिक्षावाला सुद्धा आला आहे. आता फटाफट रिक्षामध्ये बसतो. काय म्हणताय सेठ? बघा अशा प्रकारे बनवलं आहे व्ही स्टेशन, एकदम जबरदस्त. आता चाललो, रिक्षावाला पण आला आहे आमचा, बरोबर घेऊन जातो. चला मित्रांनो, गावी पोचलो आहे. सकाळी कमसे कम म्हणजे तीन वाजले, तर गाडी लवकर आली. चला मित्रांनो, माझ्या घराच्या समोरून दिसणारा व्ह्यू बघा, हे बघा. आणि हा माझ्या घराच्या समोर असणारा आमचा गणपती बाप्पाचं मंदिर. गावी बघा, कुठेही आता कॅमेरा फिरवलात ना तर हा असा व्ह्यू दिसेल भारी. आणि हा व्ह्यू तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हे बघा. तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथंच थांबवण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.